पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, आज आपण आले आहोत एकशे एकोणपन्नास मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ आणि आज आपण आलो आहोत माजी नगरसेविका सुरेखाताई पाटील यांच्याकडे. तर आज ताई इथे आपल्या एकशे एकोणपन्नास या विभागात गेली पंधरा वर्ष साहेब आमदार म्हणून होते, तर त्यांच्या आजपर्यंतच्या कामाची काय रूपरेषा होती आणि काय त्यांनी आजपर्यंत त्यांनी काय काम असे केलेले आहेत की जे जनतेपर्यंत तुम्हाला पोहोचवायचे आहेत?
नमस्कार, मी सुरेखा पाटील. मी सांगू इच्छिते की साहेबांनी आज म्हणजे पंधरा वर्षामध्ये जे काम केलेलं आहे, सर्वात महत्वाचं काम म्हणजे कळवा रेल्वे स्टेशन. आपण आधीचं कळवा रेल्वे स्टेशन पाहिलं असेल आणि आताचं कळवा रेल्वे स्टेशन खूप फरक झालेला आहे. आणि जे प्रवासी आहेत, ते महिला प्रवासी असतात, जे रात्रीच्या ह्यापूर्वी जेव्हा कळवा रेल्वे स्टेशन रिनोव्हेशन झालं नव्हतं त्यावेळी त्याच्या आधी महिला जेव्हा प्रवास करायचे रात्रीच्या वेळेला, तेव्हा बऱ्याच वेळा आमच्याकडे तक्रार द्यायचे की महिलांचे चेन्स नाही, म्हणजे खेचायचे गळ्यातले वगैरे असे, किंवा महिलांवर असं अत्याचार वगैरे व्हायचे. पण आता ते काहीच होत नाही, कारण का साहेबांनी त्यासाठी पूर्ण सुरक्षा महिलांसाठी दिलेली आहे. आणि आज आपण पाहत असाल तर रेल्वे स्टेशनवरून येताना रात्रीची एकटी महिलाही प्रवेश प्रवास करू शकते, पूर्ण लाईट्स आहेत आणि सुरक्षितपणे आपल्या घरी येऊ शकते. ही चांगली बाब साहेबांनी केलेली.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा,
गेली आता गेली अं, काही महिन्यांपूर्वी जे साहेबांचे हाताला हात धरून चालणारे जी माणसं होती, आज साहेबांच्या विरोधात ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
ह्याचं उत्तर साहेबच देऊ शकतील, कारण साहेबांनाच कल्पना असेल की का कशामुळे ते.
नक्कीच. साहेबांनी गेली आता समजा पंधरा वर्ष टर्म ह्या तुमच्या मताप्रमाणे अगदी यशस्वी पार पडले असतील, पण आता पुढच्या वाटचाली त्यांना आता तुम्हाला काय वाटतं की त्यांनी कुठली कामं करायची आहेत, जी बाकी आहेत किंवा जी करायची आहेत ती कोणती अशी कामं आहेत?
हो, एकतर खारेगाव म्हणजे खारेगाव मुंब्रा रेतीबंदर चौपाटी जी पूर्ण पूर्णत्वास आलेली आहे, थोडीसं काम बाकी राहिलं ते पूर्ण होईलच, साहेब त्याचा पाठपुरावा करत आहेत. आणखी म्हणजे एक खारेगाव आणि पारसिक साठी कॉलेज, शाळा, म्हणजे काही कारण इथल्या मुलांना आता म्हणजे कळव्याला जावं लागतं कॉलेजसाठी किंवा ठाण्याला जावं लागतं किंवा मुंबईला आणणे कुठे, पण ते कॉलेज होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे खारेगाव आणि इथल्या म्हणजे पारसिक मधील सर्व रहिवाशांसाठी सर्वात मोठा महत्व म्हणजे म्हणजे नाशिक हायवेला जोडणारा रस्ता जो आता होत आहे काम, तेही पूर्णत्वास आले, तेही साहेब करतील अशी अपेक्षा.
नक्की. तर आज सुरेखाताईंनी दिलेल्या या माहितीनुसार आपण हा इथला एकशे एकोणपन्नासचा आढावा आपण घेतलेला आहे. अमृता नारंगीकर सह गणेश मुकुंद नारंगीकर, Maharashtra superfast news.